जामखेड शहरासह तालुक्यातील खरडा आरणगाव जवळा नाणंद धणेगाव आणि पिंपरखेड येथे रमजान ईद मोठ्या उत्साहात आणि शांततेच्या वातावरणात साजरी करण्यात आली विविध ठिकाणी ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी एकत्र येत सामूहिक नमाज अदा केली आणि सर्वांसाठी सुख शांतीची प्रार्थना केली सकाळी नऊ वाजता झालेल्या मुख्य नमाज पठणाला हजारोंच्या संख्येने मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते सर्व मुस्लिम बांधवांना मौलाना मुफ्ती अफजल काझमी यांनी नमाजाचं पठण केलं या पवित्र प्रसंगी त्यांनी विश्वशांती बंधुता आणि माणुसकीसाठी प्रार्थना केली समाजात संवाद वाढावा प्रेम आणि सेवाभाव बळकट व्हावा यासाठी मौलाना मुक्ती अफजल काझमी यांनी नमाज अदा करून अल्लाकडे प्रार्थना केली नमाज पठणानंतर ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी आमदार रोहित पवार तहसीलदार गणेश माळी पोलीस निरीक्षक महेश पाटील भाजपाचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात मुस्लिम पंच कमिटी अध्यक्ष अझहर काझी राजेंद्र कोठारी नगरसेवक अमित चिंतामणी मोहन पवार शामीरभाई सय्यद अमित जाधव प्रकाश सदाफुले प्राध्यापक लक्ष्मण ढेपे वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते ऍडव्होकेट अरुण जाधव शिवसेना तालुका प्रमुख वै कैलास माने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तालुका अध्यक्ष महेश निमोणकर भाजप शहराध्यक्ष पवन राळे भात शेरखान पठाण ऍडव्होकेट शमाहाजी कादर ऍडव्होकेट एजाज पठाण वाजिद पठाण गफारभाई सय्यद मंजूरभाई सय्यद हाबीब मास्टर उमर कुरेशी हाजी जावेद सय्यद वसीम कुरेशी मुख्तार सय्यद जमीर सय्यद इस्माईल सय्यद मंगेश हजबे काँग्रेसचे राहुल उगले वसीम सय्यद आबेद खान जुबेरभाई शेख शहाजी राळेभात प्रशांत राळेभात प्रदीप टापरे संपत राळेभात मझर काझी आकाश बाफणा इम्रान कुरेशी डॉक्टर अल्ताफ शेख आदी मान्यवर उपस्थित होते रमजान महिला संयम भक्ती आणि परोपकाराचा संदेश देणारा मानला जातो या निमित्तानं मुफ्ती अफजल काझमी यांनी जगातील शांततेसाठी आणि भारतातील सामाजिक ऐक्य टिकवण्यासाठी विशेष प्रार्थना केली त्यांनी सर्व परस्पर सहकार्य आणि सामंजस्यानं पुढे जाण्याचं आवाहन करून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला सामाजिक राजकीय पत्रकार बांधव आणि प्रशासनिक क्षेत्रातील सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मुस्लिम समाज बांधवांना अलिंगन देऊन ईदच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या यामुळे ईदगाह मैदानावर राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन घडवून आलं प्रतिनिधी पत्रकार अशोक जामखेड जामखेड आज शहरामध्ये व या परिसरातले सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी मी असेल व सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहोत मोठ्या संख्येने सर्व मुस्लिम बांधव एकत्रित येऊन इथं त्यांनी प्रार्थना केली आणि प्रार्थनेच्या माध्यमातून या देशामध्ये शांतता असावी सर्वसामान्य लोकांचं हित मनामध्ये ठेवा सगळ्यांनीच काम करावं असं त्यांच्या धार्मिक गुरूंनी या ठिकाणी सांगितलं आणि हा संदेश अतिशय महत्त्वाचा आहे कारण शेवटी सगळ्यांना हाताला काम पोटाला अन्न आणि कुटुंबाची जबाबदारी ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असताना दुसऱ्या काही गोष्टी होऊ नये याची दक्षता सर्वच जण घेत असतात आणि इथं तुम्ही जर बघितले तर सर्व धर्माचे सर्व जाती धर्माचे लोक आपल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी फुल देण्यासाठी लहान मुलांपासून थोरांपर्यंत इथं उपस्थित आहेत आणि सगळ्यांना मनापासून मी सुद्धा शुभेच्छा देतो येणारं वर्ष हे सगळ्यांना सुखाचं आणि समृद्धी अशी मी मनापासून प्रार्थना सुद्धा करतो लाएं चारा। लाएं चारा। लाएं ईदच्या निमित्ताने नमाजानंतर आज या ठिकाणी ईद साजरी होत असताना सर्व मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहात ईदचा सण साजरा करत खरं खरंतर जेव्हा हृदयाला हृदय भेटतं त्यावेळेस माणसाच्या शरीरातून वेगळी ऊर्जा निर्माण आणि ते हृदयाला हृदय भेटण्याची ही वेळ आज जवळजवळ हजार मुस्लिम बांधवाच्या हृदयाला माधव हृदय आहे आणि त्यातून शंभर टक्के पॉझिटिव्ह ऊर्जा माझ्यामध्ये तयार होती सगळ्यामध्ये तयार होतो निश्चित ह्या हृदयाचं मिलन कायमस्वरूपी होत राहू म्हणून हा ईदचा हा कार्यक्रम हा ईदचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे ईदच्या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो शुभेच्छा पवित्र अशा रमजान महिन्यातील एकोणतीस उपवास झाल्याच्या नंतर आज सांगता ईदने ईद म्हणून या ठिकाणी संपन्न होत आहे सर्व मुस्लिम बांधवांनी तीर्गा मैदानावर नमाज पठण केलं आणि ते नमाज पठण झाल्याच्यानंतर स सर्वांशी ईद मिलन या ठिकाणी संपन्न होत आहे यानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांनी शहरातील प्रत्येक नागरिकांना या ठिकाणी ईदनिमित्त शिरखुर्माचं निमंत्रण देखील दिलं आहे त्याबद्दल समाज बांधवांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मनपूर्वक अशा शुभेच्छा मैदानामध्ये आज रमजाननिमित्त नमाज अदा केलेली आहे या रामजाननिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व मुस्लिम बांधवांनी सर्व मानवजातीसाठी सव सर्व सजीवसृष्टीसाठी ईश्वराला प्रार्थना केलेली आहे की सर्व समाज सुखी आनंदी भरभराटी राहो समाजात सगळं सौख्य नांदो आणि याच प्रकारे आम्ही प्रशासनाच्या वतीने सुद्धा शुभे रमज़ान का महीना मुबारक महीना बहुत खुशी का महीना है रमज़ान एक ऐसा महीना है कि जो छोटे मोटे गलती होती जो होती अल्लाह ताला सब माफ़ करते हैं और आज सबसे बड़े खुशी का दिन है और हमारे घर पर सब ईद ईद के लिए हिंदू भाई मुस्लिम भाई सब आए हुए हैं सबका भय बहुत दिल से इस्तबाल और सबको बहुत बहुत मुबारक पहले भी बहुत तीस साल से इत्यादार पार्टी यहाँ पे चलते आ रही हुई है हमारे बाप हमारे अब्बा के पास से भी दादा के पास से भी सब इफ्तार पार्टी चल रही हुई है और मधो तरह का जो उनके फैमिली है उनके ख़ानदान है ये हमेशा इफ्तार पार्टी में और ईद के टाइम आते रहते हमेशा इन्होंने जातीय सलो का रखा हुआ है सब मिल के और जातीय सलो का रखा हुआ है कभी हमने उन्होंने हमेशा हमारे को सब दिए लेकिन हमने अभी तक उनको कुछ नहीं दिए इसके बाद हम उनको देना चाहते हैं अब देंगे हमेशा देंगे